नमस्कार. सौ शोभा काकी बाबर फाउंडेशन आयोजित व सौ शोभा काकी बाबर कन्या महाविद्यालय विटा यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे जागर आदिशक्तीचा 2025 हा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. ठिकाण असणार आहे स्थळ पंचफुला मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. गणपती गेले की वेध लागतात ते खरं नवरात्रीचे, देवी बसण्याचे. आणि विशेषतः खरं सुरुवात करायच्या आधी मला असं वाटतं, माझी विठू माऊली म्हणजेच आईसाहेबांनी भाऊंना स्मरण करून मला हे सांगायचं आहे की कोणती पण स्त्री स्वस्थ असेल, स्वास्थ्य तिचं चांगलं असेल आणि ती निरोगी असेल तर घर चांगलं राहतं. तर कार्यक्रमाचा हेतू एकच आहे की आजकाल आपण बघतो स्त्रीला खूप स्ट्रेस आहे, खूप टेन्शन असतात. तर तो स्ट्रेस रिलीज कसा करायचा, तर त्याला सगळ्यात चांगला हा प्लॅटफॉर्म असावा की आपण वेगवेगळ्या स्पर्धा घेतोय, त्या स्पर्धात स्त्री भाग घेते आणि थोडं का होईना दैनंदिन जे रोजचं काम चालू असतं त्यातून ती दुःख विसरते आणि त्यातून बाहेर पडायचा प्रयत्न करते. तर मला असं वाटतं, आजपर्यंत आपण फक्त विटापुरतं मर्यादित स्पर्धा घेत होतो, पण आज आपण तालुकास्तरीय स्पर्धा घेतोय. खानापूर, आटपाडी, विसापूर सर्कल अशा सर्व तालुक्यातून मी महिलांना आव्हान करेल की जास्तीत जास्त 16 वर्षापुढील सर्व महिलांनी या सगळ्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. भाग तर घ्यावाच, भाग घेता नाही आला तरी पण बाकीच्या सगळ्या महिलांना प्रोत्साहन करायला त्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद, आभारी आहे.
गुरुवार दिनांक 25/9/2025 रोजी मेहंदी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व महिलांनी यामध्ये भाग घ्यावा.
16 वर्षापुढील खुला गट फ्री डान्स, ग्रुप डान्स, वेळ 8 मिनिट. 16 वर्षापुढील खुला गट सोलो डान्स, वेळ 5 मिनिट.
शुक्रवार 26 सप्टेंबर रोजी पाककला आयोजित करण्यात येत आहे. भरड धान्याचा कोणताही एक पदार्थ. रांगोळी स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. ही रांगोळी फ्री हँड असेल. या रांगोळी स्पर्धेसाठी आर्टिफिशियल फ्लॉवरचा वापर टाळावा.
प्रश्नमंजुषा घेण्यात येणार आहे. यामध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक असणार आहे. स्त्रियांच्या इतर ऍक्टिव्हिटीज बरोबरच त्यांच्या बौद्धिक क्षमतेचा पण विकास व्हावा, त्यांच्या बौद्धिक क्षमतेला पण वाव मिळावा म्हणून आम्ही जागर आदिशक्ती या कार्यक्रमामध्ये प्रश्नमंजुषेचं आयोजन करत आहोत.
पोस्टर प्रेझेंटेशनचं आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये जे विषय दिलेले आहेत ते AIचे दुष्परिणाम आणि दुसरा विषय आहे तो प्लास्टिक बंदी. तर यासाठी आवश्यक आहे तुम्हाला फुल साईजचा कार्डशीट पेपर घेऊन त्याच्यावरती तुम्ही तुमचं जे पोस्टरचा विषय आहे तो त्याच्यावरती मांडायचा.
शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी फेस पेंटिंग या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. तरी सर्वात अधिकाधिक स्पर्धकांनी त्यामध्ये सहभाग.
सौंदर्यवती स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये दोन ग्रुप आहेत. एक आहे ब्युटी क्वीन आणि Miss Beauty Queen. Beauty Queen हा मिसेससाठी असेल आणि ब्युटी क्वीन हा मुलींसाठी असेल. तर यामध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी भाग घेऊन स्पर्धेची शोभा वाढवली.
शनिवार दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी जे पूर्णही कार्यक्रम झालेले आहेत, या कार्यक्रमांचं बक्षीस वितरण समारंभ आणि सर्व महिलांसाठी दांडिया खेळ असेल.
महिलांनी महिलांसाठी चालू केलेलं एकमेव व्यासपीठ म्हणजेच जागर आदिशक्तीचा.
जागर आदिशक्तीचा, जागर आदिशक्तीचा, यायलाच लागतंय, यायलाच लागतंय, यायलाच लागतंय.